नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नाद फायर चॅनलवर. आज संपन्न होत असलेलं भव्यदेवी वडकीकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि याच मैदानाच्या सीमेच्या चिठ्ठ्या आता अधिकृतपणे काढण्यात आल्या आहेत. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या समेत आज टॉपची तुफान काटाटी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. बकासूर, मथुर, रायफल eight one eight one, भिंदोडचा बादशाह म्हणजे काय, तर मित्रांनो, आजच्या मैदानात धुराळा उडणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच धमाल अपडेट्स आणि रिअल स्पीडचे व्हिडिओ सर्वात आधी मिळतात. तर चला, आता थेट मुद्द्यावर येऊया. बकासूर, मथुर, रायफल eight one eight one हे नक्की कोणत्या सेमीत एकत्र आलेत? सेमी अपडेट, टॉपची लगत. सेमी क्रमांक एक, तास क्रमांक चार. बिंदोडचा बादशाह मथुर आणि चिमण्या, एकदम टॉपची जोडी फुल स्पीडमध्ये धडधडताना दिसणार. तास क्रमांक सात, वायकरांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल eight one eight one आज मैदानात पाय रोवणार. आणि आता सगळ्यांच्या नजरा ज्यावर, तास क्रमांक नऊ, इथे उतरणार आहे आपल्या सगळ्यांचा लाडका बकासूर. मित्रांनो, बकासूर म्हणजे प्रत्येक मैदानात गाडीकडनं येणारा राजा आणि या तासावर एकदम डोळ्याचं पारणं फिटणारं काटा किरणकंदन होणार आहे. ही झाली आपली आजची सुपरफास्ट अपडेट. मित्रांनो, अजूनही जोरदार व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.